ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार, स्वागत आहे.
आपण अनेकदा म्हणतो की मला स्वतःमध्ये बदल घडवायचा आहे, पण या बदलाची व्याख्या काय असू शकते? आज आपल्याकडे श्रीमाताजींच्या विचारांचा एक असा स्रोत आहे जो या बदलाकडे खूपच वेगळ्या आणि म्हणजे धाडसी दृष्टिकोनातून पाहतो. सुरुवातच अशी आहे की योग मार्गावर चालताना व्यक्तीने आपल्या ज्या काही मानसिक किंवा भावनिक रचना आहेत ना, त्या सगळ्या कोसळू देण्याची तयारी ठेवली पाहिजे. हे ऐकायलाच किती मोठं वाटतं.
हो, आणि हे फक्त एक सुंदर वाक्य नाहीये, हा एका आमूलाग्र परिवर्तनाचा पाया आहे. एक वाक्य तर अक्षरशः अंगावर येतं. ते म्हणतात की तुमच्या श्रद्धेखेरीज तुम्हाला इतर कोणत्याही गोष्टीचा आधार नाही, अशा निराधार अवस्थेत हवेत लटकत राहण्याची तुमची तयारी असली पाहिजे.
बापरे!
म्हणजे ज्या विचारांना, ज्या ओळखींना आपण आयुष्यभर धरून बसलेलो असतो, त्या सगळ्यांचा आधारच काढून घेण्याबद्दल बोललं जातं इथे.
थांबा, म्हणजे हे फक्त वाईट सवयी सोडण्यासारखा नाहीये.
नाही.
हे तर असं झालं की तुम्ही ज्या जमिनीवर उभे आहात तीच जमीन तुमच्या पायाखालून सरकते आहे आणि तुम्ही फक्त श्रद्धेच्या आधारावर तरंगत राहायचं. पुढे जाऊन तर असं म्हटलंय की भूतकाळातल्या स्वला चेतनेतून उपटून फेकून द्या. हा उपटून फेकणे शब्दप्रयोग किती तीव्र आहे हा, याचा नेमका अर्थ काय?
अगदी बरोबर मुद्दा. हे उपटून फेकणं म्हणजे फक्त आठवणी विसरणं नाही. याला आपण एका आधुनिक उदाहरणाने समजू शकतो. समजा तुम्ही तुमचा जुना कॉम्प्युटर पूर्णपणे फॉर्मॅट करत आहात. तुम्ही फक्त नको असलेल्या फाईल्स डिलीट करत नाही, तर संपूर्ण हार्ड ड्राईव्ह पुसून टाकता आणि त्यावर एक नवीन ऑपरेटिंग सिस्टम इन्स्टॉल करता. जुन्या सिस्टमचा एकही अंश शिल्लक राहत नाही. तसंच काहीसं.
अच्छा.
भूतकाळातल्या अनुभवांवर, चुकांवर किंवा यशावर आधारित जी मीपणाची भावना आहे, तीच मुळापासनं काढून टाकायची आहे.
वा, हे खूपच शक्तिशाली आहे. म्हणजे तुम्ही काय होताच याचा विचारच करायचा नाही, तुम्हाला काय व्हायचे आहे त्याच अभिप्सेचा विचार करा. या वाक्यात तीच दिशा दिसते. पण इथे व्यावहारिक प्रश्न येतो.
काय?
जर मी माझा भूतकाळ, माझी ओळख सगळंच पुसून टाकलं, तर मग शिल्लक काय राहतं? माझं कुटुंब, माझा देश, माझा धर्म, या सगळ्या ओळखींचं काय? ही तर एक प्रकारची भयान पोकळी नाही का?
बरोबर. आणि याच प्रश्नाचं उत्तर शेवटच्या भागात मिळतं. ती पोकळी तशीच ठेवायची नाहीये. त्या जुन्या ओळखींच्या जागी एक नवीन, एक जास्त व्यापक ओळख प्रस्थापित करायची आहे.
म्हणजे?
म्हणूनच ते म्हणतात, ईश्वर हाच तुमचा धर्म, ईश्वर हाच तुमचा देश, ईश्वर हेच तुमचे कुटुंब. इथे तुमच्या सगळ्या लहान आणि मर्यादित ओळखी एकाच दिव्य ओळखीमध्ये विलीन होतात. हाच तो नवा जन्म आहे, जिथे तुमची ओळख तुमच्या वैयक्तिक इतिहासावर नाही, तर तुमच्या दिव्य ध्येयावर आधारलेली असते.
आता सगळं उलगडा होतोय. म्हणजे योग मार्ग हा तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन जोडण्याचा मार्ग नाहीये.
नाही.
तो तर जुन्या आयुष्याच्या जागी संपूर्ण नवीन आयुष्य स्थापन करण्याचा मार्ग आहे. हे म्हणजे घराची दुरुस्ती करणं नाही, तर जुनं घर पाडून त्याच जागी नवीन पायाभरणी करून पूर्णपणे नवं घर बांधण्यासारखं आहे.
अगदी.
यासाठी खरंच अमर्याद श्रद्धा आणि धाडस लागेल.
अगदी बरोबर.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.